पाहू शकतात महाराष्ट्राचे दोन्ही कालीच राहुल दादा आणि पिंटू शेठ दोन्ही मैदानात आलेले आहेत.
कासराव पाय नका देऊ रे कोणाच्या बैलावर.
तो मारतो का? मारतो बेकार.
मारतो, चल तिकडे, चल. कोणाच्या कासराव पाय नका देऊ.
आणि बघा, 26 जानेवारी मैदानासाठी खूप प्रेक्षणीय तुफानी फेरा देखील पडलेला आहे. धावा धावा धावा. हे बाबा, यो काय करायला लागला माझं? पाहू शकतात मनाटाशी गर्दी कॉकटेलला पाण्यासाठी जमलेली या ठिकाणी. फॅन्स लोकांची खूप गर्दी झालेली आहे. अप्रतिम अशी गर्दी. तुफानी फेऱ्यानंतर खूप गर्दी वाढलेली आहे या ठिकाणी. थांबा आता भाई, भाई लात मारतो हा तो. बघा भाई कसा गमछा बांधते आणि कॉकटेलला मग पाणी करायला लावलेलं आहे आणि आता तयारी करणार थोड्या वेळात मैदानासाठी. व्हेरी सेन्सिटिव्ह. बघ यात, बघ वाटलं तर. काय दिवस आला ते.
समोर असून मोबाईल मध्ये बघायला लागते का?
पाय उचलते. मित्रांनो, पाहू शकतात कशा प्रकारे कॉकटेलची तयारी केली जाते शर्यती अगोदर. तर बैलाचा व्यवस्थितरित्या पाणी करून घेतलेलं आहे आता. राहुल भैया देखील समोर आहेत आणि प्रेक्षकांची खूप गर्दी झालेली आहे या ठिकाणी. ज्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या या नंदीला पाहण्यासाठी गर्दी असते, त्याचप्रमाणे मी या ठिकाणी मुंबईमध्ये देखील ना आपल्या कॉकटेलला पाहण्यासाठी खूप अप्रतिम अशी गर्दी आलेली आहे आणि पाहू शकता तर राहुल भाई आपल्या स्वतःच्या हाताने कॉकटेलचा पाणी करतात आहे. तर पूर्ण सहसा नियोजन राहुल भैयाच करतात आणि पिंटू शेठ इथं आहेत. आम्ही मागे आहेत. भाई आपल्या हाताने सर्व तयारी करतात. ज्याप्रमाणे आपल्या मथुरला प्रेम देतोय त्याप्रमाणेच हा कॉकटेल आपल्या नंदीला हे प्रेम देतात आहे आणि खूप चांगलं असं कॉकटेलला सजवलेलं आहे. बघूत पिंटू शेठ जर आज काय बोलले तर बाईटमध्ये नक्कीच पडणार. पाहूया कसा सर्व काही नियोजन झाला. फेरा तर खूप अप्रतिम असा पळालेला आहे आणि शेठ देखील कालच आलेले आहेत. दादांच्या मनामध्ये हसू पाहू शकता तुम्ही चेहऱ्यावरती एकदम चांगला असा हसू आहे. दादांनी देखील इकडे लावलेलं आहे.
चल घे उजवा कासरा कोण आहे? अरे हात पायानो पाणी मारा, पाणी मारा. तो घे, तो कासरा सोड पहिले.
चालेल.